नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल सुर्वे, सोलापूर जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आज सकाळी आम्ही मोडनिंबच्या एका लोकल न्यूज न्यूज बघितली आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की जी प्रशांतजी गिड्डे यांची लोकशाही पद्धतीनं तंटामुक्ती अध्यक्षांची निवड झाली होती, ती अवैध ठरवण्यात आली. तर अ- अवैध का ठरवण्यात आली? तर ते गुन्हे, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत आणि ते गुन्हेगार आहेत, याच कारण देत गट विकास अधिकारी यांनी त्यांना अवैध ठरवण्यात आले. तर ते त्यांना अधिकार कुणी दिला? हा अधिकार पोलिसांना नाही, हा अधिकार कुठल्या याचिकाकर्त्याला नाही, हा अधिकार कुठल्या माणसाला नसून तो अधिकार माननीय न्यायालयाला असून ते त्या त्या गुन्ह्याचे अजून निकाल ला- लागायचा आहे, तोपर्यंत आपण त्यांना अवैध ठरवण्यात आलं. परंतु असं कुठलाही नोटीस किंवा असं कुठलाही कागद या ठिकाणी माननीय प्रशांतजी गिड्डे यांना भेटलेला नसून या ठिकाणी विरोधक राजकीय द्वेषापायी या ठिकाणी हे राजकारण करत आहेत. आता पर परवा दिवशी सन्माननीय प्रशांतजी गिड्डे यांचा जो वाढदिवस झाला, या वाढदिवसाला असंख्य पंचक्रोशीतील लोकांनी शुभेच्छा दिल्या, याचाच या लोकांना जळजळाट झालेला आहे आणि त्यांची वाढती लोकप्रियता पाहून देखील यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. या ठिकाणी ही निवडणूक कुठं एका खोलीत बसून झालेली नसून या ठिकाणी लोकशाही पद्धतीने अख्ख्या जनतेसमोर ही निवडणूक झाली होती आणि या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांनी त्यांना अवैध ठरवलं. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी न्यायालयात जाऊच. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून या ठिकाणी न्यायालयात आम्ही अपील करून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी आम्ही जा जाब विचारणार आहोत. परंतु या ठिकाणी विरोधकांनी त्या मुलाखतीमध्ये मी बघितलं की आदरणीय कैलासदादा तोडकर यांचा त्यांनी उल्लेख केला. आता त्यांचं काही वैर असेल हे आम्हाला माहीत नाही, परंतु हे तंटामुक्ती अध्यक्ष आणि निवडणूक आणि कैलास तोडकरी, दादा तोडकरी यांचा या काही संबंध नसून ही जनतेने घेतलेली हातात निवडणूक होती आणि जनतेने निवडून दिलेला ही तंटामुक्ती अध्यक्ष होती. परंतु आता या ठिकाणी तुमचं काय वैर असेल हे आम्हाला काय माहीत नसेल, माहीत नाही आणि परंतु या ठिकाणी कुणालाही मध्ये घेऊन नये. तुम्हाला जर खरंच राजकारण करायचं असेल तर सन्माननीय प्रशांतजी गिड्डे यांच्यासमोर त्यांच्या रिंगणात निवडणुकीच्या कधी उतरा, या ठिकाणी प्रशांतजी गिड्डे तुम्हाला तुमची लायकी दाखवून देतील आणि या ठिकाणी जनता देखील तुम्हाला तुमची लायकी दाखवल. याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी प्रशांतजी गिड्डे साहेब यांचं ताकद दाखवणारच आहोत. परंतु असं काहीतरी कागदी घोडे नाचून या ठिकाणी काय उपयोग नाही. परंतु या या मोडनिंबची जनता सुज्ञ आहे, त्यांना सगळं कळतं की कोण राजकारण करतं, कोण कामं करतं, कोण काम अडवतं. त्यामुळं जनतेला तुम्ही अज्ञान समजू नका. या ठिकाणी येणारा भविष्यकाळामध्ये तुम्हाला जनता मोडनिंबकर पंचक्रोशीतील लोक सन्माननीय प्रशांतजी गिड्डे यांना या ठिकाणी साथ देतील आणि यामुळं या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एकच विनंती करतो विरोधकांना की आपण असं चिखलफेक करणं थांबवावं आणि येणाऱ्या काळात आणि भविष्यामध्ये जरी तुम्ही तंटामुक्ती अध्यक्षाची निवडणूक लावली तर सन्माननीय प्रशांतजी गिड्डे त्या जोमात आणि त्या ताकदीने या ठिकाणी निवडणुकीत उभं राहणार आणि त्याच ज्या वेळेस आता निवडून आले त्याच्या दुप्पट बहुमताने निवडून येतील आणि जे काय शासकीय नियमाप्रमाणे असेल ते आम्ही सगळी कागदाची पूर्तता करू आणि शंभर टक्के या ठिकाणी मोडनिंबच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी प्रशांतजी गिड्डे हेच राहणार. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.